नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण बघत आहे की पुसदमध्ये ठिकठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणावर उपोषण, साखळी उपोषण, आमरण उपोषण सुद्धा सुरू आहे. यामध्ये कुठेतरी पुसदची प्रशासकीय यंत्रणा कमी पडत आहे की काय असा प्रश्न हे त्या उपोषणकर्त्यांकडून आणि ते बसलेल्या कारणामधून आपल्याला दिसत आहे. आता येथे सुद्धा आपल्या pusad शहरातील सार्वजनिक बांधकाम विभाग pusadच्या कार्यालयाच्या बाजूला अगदीच समोर महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघटना यवतमाळ जिल्हा कंत्राटदार कल्याण संघटना शाखा pusad सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत अर्थसंकल्पीय केलेले कामे 04 03 30 54 50 54 व इतर हेडचे कामाचे बिल त्वरित मिळण्याबाबत साखळी उपोषण दिनांक 1/3/2024 वेळ 11 ते 6 स्थळ सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर pusad. उपोषण करते सर्व कंत्राटदार pusad विभाग जे आपल्या समोर सद्यस्थितीमध्ये बसून आहे. आता नेमकं साखळी उपोषणाला यांना बसण्याचं कारण काय हे अतिशय सविस्तररित्या आपण यांच्याकडूनच जाणून घेऊ. सर्वप्रथम जे कंत्राटदार अनवर अली भैया आहेत, आता त्यांच्याकडूनच आपण जे साखळी उपोषणाचा विषय आहे ते आपण जाणून घेऊ. चला तर मग.
नमस्कार, मी अनवर अली, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ. आम्ही आमच्यासोबत आमच्या राज्याचे उपाध्यक्ष राजेश आसेगावकर व इतर माझे सर्व कंत्राटदार मंडळी, आम्ही आमच्या केलेल्या कामाचे थकीत देयक मिळण्याबाबत शासनाला वेळोवेळी सूचित करून सुद्धा शासनानं त्याची दखल न घेतल्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव इथं उपोषणाला बसावं लागलं. मागील 2 वर्षापासून लोकप्रतिनिधी 100, 200, 500 कोटीचे विकासाचे कामं खेचून आपल्या pusadच्या दारी घेऊन येऊन राहिले आणि ते काम आम्ही पुढं करून राहिलो, पण ते काम करताना देयकाची अडचण येत आहे. ते काम झाल्यावर 10% आणि 8%, 5% अशी तुटपुंजी देयक आम्हाला मिळते. ती देयक मिळाल्यावर आमचे जे भांडवल आहे, जे बँकेतून कर्ज घेतलेलं आहे कंत्राटदारनं, जे सावकाराकडनं पैसे घेतलेले असते उसनवार, त्याचा व्याज सुद्धा तेवढं होत नाही. आणि हे 5-5, 10-10% करून जर 2-2 वर्षापर्यंत आम्हाला एका कामाची निधी मिळाली तर इतर दुसरे घेतलेले आम्ही कामं कसे करायचे, तो एक मोठा संशोधनाचा विषय आहे. दुसरा एक विषय आहे की राज्यात या सरकारनं 100% खड्डेमुक्त रस्ते केल्याची घोषणा केली आणि ती घोषणा आमच्यामुळे शक्य झाली. आम्ही राज्यातले सर्व खड्डे 100% भरले, परंतु जसं आमच्याकडून 100% खड्डे भरून घेण्यात आले तसे आम्हाला 100% निधी वितरित करण्यात आली नाही. त्या खड्ड्याचे सुद्धा आम्हाला 10-10%, 5-5% हिशोबानं पैसे देत आहे. तर ही निधी आम्हाला 100% कामाची निधी आम्हाला 100% पाहिजे, ही आमची मागणी, मुख्य मागणी आहे. या मागणीसाठी आम्ही इथं बसलेलो आहोत आणि या मागणीसाठी महाराष्ट्रभर महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघातर्फे एक खूप मोठी मोहीम छेडली गेलेली आहे आणि आम्ही कामबंद आंदोलनाचा इशारा राज्य सरकारला दिलेला आहे. त्यावर राज्य सरकार विचारविनिमय करत आहे. येत्या 2-3 दिवसात माननीय मंत्री महोदय यांच्याकडून महाराष्ट्र राज्याची एक मीटिंग बोलवलेली आहे. त्या मीटिंगमध्ये पुढची वाटचाल ठरणार आहे आणि त्या मीटिंगमध्ये जर काही आमचा निकष काढला गेला नाही तर आम्ही राज्यभर कामबंद आंदोलन करणार आहोत. त्याविषयी जास्त माहिती आमचे राज्याचे उपाध्यक्ष श्री राजेश आसेगावकर यांच्याकडनं आपल्याला भेटणार.
आता विशेष म्हणजे जे देयकाचा विषय आहे, मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. यांचा असं म्हणणं आहे की 50 लाखाचं समजा एखादा आम्ही काम केलं तर शासनामार्फत फक्त आम्हाला 50 लाखापैकी फक्त 5 किंवा 7% ही रक्कम आम्हाला दिली जाते. समजा 5 लाखाचं काम असलं तर त्यापैकी फक्त 50,000 रुपये, एक अंदाजे 60,000 किंवा 70,000 असं आम्हाला दिलं जाते, आम्ही काम करून सुद्धा, तेही तुकड्याच्या स्वरूपामध्ये. आणि त्याचमुळे आणि ते सुद्धा देण्यासाठी 2 वर्ष 3 वर्ष असा प्रदीर्घ असा कालावधी यांना लागत आहे. आता जेही काही या विषयासंबंधी आपण सखोल मार्गदर्शन आता जे आपले सर, आपलं नाव?
राजेश आसेगावकर.
जे आता राजेश आशेगावकर, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघटना, बरोबर ना? आता यांच्याच मार्फत आपण या विषयासंबंधी यांचं मत ऐकून घेऊ.
नमस्कार. आज महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघटनेतर्फे सार्वजनिक बांधकाम विभाग pusad इथे एक दिवसाचं साखळी उपोषण आम्ही सर्व कंत्राटदार बंधूंनी करण्याचे ठरवले. शासनाकडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये 74,000 कोटी हे बांधकाम विभागाचे सगळ्याला निधी घेणं आहे आणि या निधीसाठी महाराष्ट्र राज्याचे आमचे मिलिंद भोसले यांनी आता दौलताबाद इथे मागच्या महिन्या 15 तारखेला मीटिंग घेतली.
आणि या मीटिंगमध्ये असं झालं की 1 तारखेपासून जर आपण साखळी उपोषण केलं तर महाराष्ट्र शासनाला कुठंतरी जाग येईल आणि याचे जर 5 तारखेपर्यंत देयक जर नाही मिळाले तर काम बंद आंदोलन राहील. कारण आमचे शासकीय कंत्राटदार बंधू 12 महिन्याचं जर काम असेल आणि 12 महिन्याच्या आत जर काम नाही झालं तर त्या कंत्राटदार बंधूला ब्लॅकलिस्ट करण्यात येते आणि मग आमचे कंत्राटदार बंधू बँकेचं व्याज, कर्ज बाजारे इकडून तिकडून पैसे आणून कामं करतात आणि हे कामं 12 महिन्याच्या जे टाइम पिरियड आहे त्याच्यात पूर्ण केल्यावर शासनाचं काम आहे देयक द्यायचं. पण आतापर्यंत pusad विभागाला 100 ते 105 कोटी रुपये घेणं आहे आणि या ठेकेदारांना समजा 03, 04, 30, 54 इथं निधी फक्त 4% आणि 5% येते. आता समजा 5 कोटी रुपये मधात आम्हाला निधी आला तर 03 ला जवळजवळ 62 लाख रुपये आले, त्यातले 1 कोटी रुपये भूसंपादनला दिले, तर बाकीच्याला किती आले समजा 3-3 लाख रुपये. या 3 लाख रुपयात त्या ठेकेदाराचं काय होणार आहे? उद्या जर तुमचा 7व्या दिवशी आपल्या इथं बाजार असतो, बाजाराला मजूर लोकांना पेमेंट द्यायला लागते, ते पेमेंट त्यांना दिल्याशिवाय काम करत नाही. मग आज आम्ही कार्यकारी अभियंता pusad यांच्या कार्यालयासमोर उपोषण केलं. 5 तारखेपर्यंत जर आमच्या कामाचा रूपरेषा जर देयक नाही आले तर काम बंद आंदोलनाचा निर्णय हा महाराष्ट्र गव्हर्नमेंट आपल्या कंत्राटदार संघटना घेईल आणि आमच्या सर्व शासकीय कंत्राटदार बंधूचं जर निधी मिळाला तर काहीतरी समोर कामं करण्यात येईल. नमस्कार.
आता विशेष म्हणजे असं जे आपण आता बसला एवढा मोठा विषय घेऊन बसलात, तर नेमकं जे तुम्हाला देयक देण्याचा अधिकार हे आपल्या pusadaतील कार्यकारी अभियंता त्यांच्याकडे असते का?
नाही, शासन हा यवतमाळ येते अधीक्षक अभियंताकडे आणि आधी अधीक्षक अभियंता ज्या हेडवर मंत्रालयातून जसे पैसे येईल तसे हे पाहते. याची सगळी बाब सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आणि अर्थमंत्री सचिव यांच्याकडे आहे.
तुमचा आवाज कुठेतरी शासनामार्फत पोहोचायला पाहिजे म्हणून तुम्ही आज कार्यकारी अभियंता त्यांच्या कार्यालयासमोर चक्क साखळी उपोषणाला बसलेले आहात. आणि ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की यानंतर जर त्यांचे पूर्ण आता तुमच्या जे थोडक्यात मागण्या होत्या, मी पूर्ण थोडक्यात पुन्हा मागण्या वाचून दाखवतो. 31 मार्च पर्यंत 100% निधी प्रत्येक देयकावर मिळाले पाहिजे. ज्या कामावर निधी उपलब्ध नाही त्या कामावरील अतिरिक्त सुरक्षा रक्कम परत मिळाली पाहिजे. शासनाकडून जो निधी प्राप्त होईल तो निधी प्रत्येक विभागाने प्रत्येक कंत्राटदाराला समान वाटप करावे. यवतमाळ जिल्ह्यात जास्त प्रमाणे कंत्राटदार वर्ग असल्याने शासनाने या जिल्ह्याला जास्त निधी वाटप करावा, अशा प्रमुख मागण्या घेऊन येथे आज सर्व शासकीय कंत्राटदार साखळी उपोषणाला बसलेले आहे. आता बघू शासनाचं कोणतं ध्येय धोरण आपल्याला पुन्हा अंमलात येते, निधी येतो का? जर नाही आला तर जे आता pusadमध्ये कुठेतरी विकास कामाला सुरुवात झाली आहे, पुन्हा ते ठप्प होणार एक प्रकारे.
शासनानं या बाबीकडे गंभीरतेनं लक्ष द्यावे, कारण परिस्थिती खूप वाईट आहे आणि असा दिवस नाही उजळला पाहिजे की जसा शेतकरी आत्महत्या आहे तसं कंत्राटदार आत्महत्या राज्यभर गाजली नाही पाहिजे. खूप बिकट अवस्थेत आहे. ठेकेदाराचे ग्रह काही चांगले नाही आहे, आर्थिक खूप त्रास आहे आणि हा विचार शासनाने उच्च स्तरावर करायला पाहिजे.
बघू आता काय होते समोर. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही the times of पुसदच्या आपल्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा the times of Pusad.
आमच्या मागण्या
पूर्ण झाल्याच पाहिजे,
भीक नको केलेल्या कामाचे
काम मिळाले पाहिजे.
देयक द्या, देयक द्या, आमचे देयक द्या.